Amravati महानगरपालिकेच्या अखत्यारीत असलेल्या संजय गांधी नगर परिसरामध्ये या परिसरातील दलित नागरिकांसाठी स्वतंत्र स्मशानभूमी देण्यात यावी अशी मागणी पब्लिक पार्लमेंटच्या वतीने जिल्हाधिकारी यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. मागील काही वर्षापूर्वी कल्याणनगर छाबडा प्लॉट येथे दलितांची स्वतंत्र स्मशानभूमी होती. या स्मशानभूमीचा वापर प्रामुख्याने फ्रेजरपुरा, बेलपुरा, यशोदानगर, कल्याणनगर येथील दलित नागरिक दलित निर्वाण भूमी म्हणून वापर करीत होते. परंतु गेल्या 15 ते 20 वर्षापूर्वी महानगरपालिकेने ही निर्वाण भूमी बंद करून तिथे बगीचा निर्माण केला आहे. तेव्हापासून दलित धर्मीयांच्या अंतिम संस्काराकरिता स्वतःची निर्वाण भूमी नाही. त्यामुळे दलित धर्मीयांना अन्य स्मशानभूमीत अंतिम संस्काराकरिता जावे लागते. दलित धर्मीयांच्या हक्कांच्या स्मशानभूमीवर महानगरपालिकेने बगीचा बनविल्याने मनपाने दलित स्मशानभूमीकरिता अन्य जागा उपलब्ध करून देणे अपेक्षित होते. गेल्या अनेक वर्षापासून महानगरपालिकेने दलितांना स्वतंत्र निर्वाणभूमी म्हणून दिली नाही. त्यामुळे दलित धर्मीयांना त्यांच्या रीतिरिवाजाप्रमाणे अंतिम संस्कार करताना कुचंबणा होते. त्यामुळे दलित धर्मीयांच्या मनात याबाबत महानगरपालिकेविषयी प्रचंड नाराजी आहे. संजय गांधीनगर जुना बायपास रोड स्मशानभूमी दलित स्मशानभूमी ट्रस्टला देण्यात यावे अशी मागणी पब्लिक पार्लमेंटच्या वतीने करण्यात आली आहे. अन्यथा तीव्र आंदोलन करू असा इशाराही पब्लिक पार्लमेंटने दिला आहे.
मागणी आहे की आम्ही जे बौद्ध धर्मीय आहोत, तर गेल्या 15-20 वर्षा अगोदर आमची एक स्पेशल स्मशानभूमी होती कल्याण नगरला. तिथे फ्रेजरपुरा, यशोदानगर, बेलपुरा इथले सगळे बौद्ध धर्मीय आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे अंतिमविधी करत होते. परंतु मध्यंतरी काय झालं, सुनील देशमुख हे आले आणि सुनील देशमुखांनी सौंदर्यीकरणाच्या नादामध्ये आमची जी हक्काची जी भूमी होती तिथे त्यांनी गार्डन बनवलं. तेव्हापासून या 15 ते 20 वर्षापासून बौद्ध धर्मीयांना त्यांच्या संस्कृतीप्रमाणे अंतिम संस्कार करण्याकरता बौद्धांची स्पेशल भूमी नाही. त्यामुळे आम्ही आज या निवेदनाच्याद्वारे डिमांड केली आहे की संजय गांधी नगरमध्ये जी काही आहे तो परिसर आजूबाजूनं जास्त बुद्धिस्ट लोकं असल्यामुळे आणि बुद्धिस्ट लोकांची संख्या असल्यामुळे आम्हालासुद्धा आमच्या सांस्कृतिक प्रमाणे अंतिम संस्कार करण्याचा जो संविधानिक अधिकार आहे त्या अधिकारातून आम्हाला ती बौद्ध स्मशानभूमी म्हणून देण्यात यावी अशी आम्ही कलेक्टर साहेबांना मागणी केलेली आहे.
अनिकेत ठाकरे, विदर्भ न्यूज, अमरावती.